नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऐश्वर्या सौमित्रला लाडू भरवत असते. त्याच वेळेस अवंतिकाचा फोन त्याला येत असतो. आता मात्र ऐश्वर्या बोलते, एकतर फोन घे नाहीतर स्विच ऑफ कर. तेव्हा लगेच सौमित्र घाबरून गेलेला असतो. सौमित्र म्हणतो, हो हो मी स्विच ऑफ करतो, असे म्हणून तो आपला फोन बंद करतो. तर ती अवंतिका म्हणत असते, सौमी काय करतोयस तू? आधी माझा फोन कट करत होता, आता डायरेक्ट स्विच ऑफ करतोय. नाही नाही, मला माझ्याशी असं तू वागू शकत नाही सोमी, असे म्हणत असते. तर आता इथे लगेच सर्वजण म्हणत असतात, चल चल सौमित्र आता तू भरव ऐश्वर्याला लाडू, आम्हाला तरी बघू दे आमच्या सुनबाईला लाडू भरवताना. आता लगेच सौमित्र ऐश्वर्याला लाडू भरवतो, सर्वजण हसत असतात. तर इकडे रस्त्याने चाललेल्या अवंतिकाला लगेच सौमित्राने ऐश्वर्याच्या लग्नाचे बोर्ड दिसतात. तेव्हा ती ड्रायव्हरला बोलते, गाडी थांबवा, असे म्हणून आता गाडीतून उतरते. तेव्हा ती हे सगळं बघून म्हणते, सोमी तू माझ्याशी असं नाही वागू शकत, तू मला फसवलंय, असे म्हणून आता लगेच त्या बोर्डवरती दगडं मारू लागते. तेव्हा गावातील बरेच लोक तिथे जमा होतात आणि म्हणतात, मॅडम काय करताय तुम्ही, अशाने पोलीस पकडून घेऊन जातील तुम्हाला. तेव्हा आता मात्र अवंतिका कुणाचंही ऐकत नाही, समोरच पडलेली काठी उचलते आणि ते बोर्ड फाडून टाकते. तेव्हा आता लगेच तिथल्या बायकाही तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा लगेच ड्रायव्हर म्हणतो, मॅडम काय करताय? अवंतिका मॅडम असं नका करू, गावातले सर्व लोक जमा होत आहेत, चला घरी पटकन, असे म्हणून तिला गाडीत बसवतो आणि घरी जातो. तेव्हा सौमित्र च्या फोटोकडे बघत अवंतिका म्हणते, सोमी तुला सोडणार नाही मी, आता मी डायरेक्ट तुझ्या घरीच येणार आहे, असे म्हणून आता ती तिथून निघालेली असते. तर इकडे आता लगेच सयाजीराव आणि कावेरीबाई तिथे सोफ्यावरती बसलेले असतात. तेव्हा सयाजीराव बोलतात, नाना चला एकदम भारी मजा आली, खूप मस्त बेत झाला. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, हे घ्या माझ्या हातची सुपारी खा, मग आणखीन भारी बेत होईल, चला बरं खाऊन बघा कशी झाली. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ही सुपारी ना आमच्या मोठी आजीने फक्त बरणीत भरली बरं का, बाकीची सगळी मेहनत आमच्या जानकी वहिनीचीच आहे. तेव्हा आता मोठी आजी बोलते, गप्पे मेल्या, माझ्या नजरे देखरेखीखाली तिने बनवली आहे, हो की नाही जानकी? तेव्हा जानकी म्हणते, हो हो. आता सर्वजण हसू लागतात. तर इथे आता सौमित्र आणि ऐश्वर्या बाहेर फोटो बघत असतात. तेव्हा आता लगेच ते दोघेही बरोबर बोलायला जातात. तेच सौमित्र बोलतो, नाही लेडीज फर्स्ट, तू बोला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही नाही तू बोल. तेव्हा आता ऐश्वर्याला सौमित्र बोलतो, नाही बोल गं तू. यानंतर सौमित्राला आता ऐश्वर्या मोबाईलमधले सोशल मीडियावर टाकण्यासाठी फोटो दाखवत असते. त्याच वेळेस लगेच सौमित्राला आठवतं, असंच अवंतिकाने एकदा त्याचे आणि तिचे फोटो सिलेक्ट केलेले असतात सोशल मीडियावरती टाकण्यासाठी. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, नाही नाही मला नाही आवडत असं सोशल मीडिया वगैरे. तेव्हा आता लगेच अवंतिका म्हणते, अरे तुला नसेल आवडत रे, पण मला आवडतं ना, एकदा का लग्न झालं ना मग बघ आपले व्हिडिओ मी कसे सोशल मीडियावरती टाकते. तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो, ए बाई मला नाही आवडत हा. तेव्हा अवंतिका बोलते, बास मी तुझं काहीच ऐकणार नाही, एकदा लग्न झालं म्हणजे तुला माझंच ऐकावं लागेल, हो की नाही? आता मात्र हे सगळं आठवून त्याला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या त्याला हलवते आणि म्हणते, सौमित्र काय झालंय, तुला फोटो नाही आवडले का? तेव्हा सौमित्र म्हणतो, तसं काही नाही, छान दिसते तू. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तू पण छान दिसते. त्याच वेळेस इथे आतमध्ये मस्त गप्पा चालू असताना जानकी आणि ऋषिकेश बाहेर येतात आणि म्हणतात, झाल्या का नाही गप्पा? कुठपर्यंत गप्पा मारायचे अजून? जायचं नाही की घरी? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, हो हो जायचं आहे. मग आता जानकी ऐश्वर्याला आतमध्ये घेऊन येते. त्यावेळेस सयाजीराव लगेच ऐश्वर्याला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच माझी लेक इथे येऊन खुश झाली, म्हणजे तुझा पोरगा तिला एकदम पटलेला आहे, घर पण खूप छान आहे आणि या घरचे संस्कार पण खूप चांगले आहे. खरंच नाना, माझ्या पोरीला खूप चांगलं घर मिळालं आहे, धन्य झालो, असे म्हणून हात जोडू लागतो. तेव्हा आता नाना लगेच म्हणतात, अरे सया काळजी करू नको, मला पण एक पोरगी होती, पोरीला वाटं लावण्याच्या वेळेस किती त्रास होतो एका बापाला हे मला चांगलंच माहिती. हे बघ, माझी शर्वरी ही एक मुलगी आणि दुसरी मुलगी माझी जानकी आणि आता तिसरी मुलगी ऐश्वर्या आणि या तिघींना सांभाळणारी त्यांची आई सुमित्रा, ती कधीही सासू सुनांचा असा भेद करत नाही आहे. तेव्हा आता लगेच सयाजी बोलतो, हो हो वहिनींचा स्वभाव तर चांगलाच माहिती आहे मला, हो की नाही? तेव्हा आता लगेच सयाजीराव ऋषिकेश आणि जानकीसमोर हात जोडतात आणि म्हणतात, खरंच ऋषिकेश आणि जानकी हे सगळं तुमच्यामुळे झालं, आज हा दिवस फक्त तुमच्यामुळे बघायला आला. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, काका असं ना लहानांना असं उपकार करून नसतं दाखवायचं, त्यांना फक्त आशीर्वाद द्यायचे असते, द्या बरं आशीर्वाद पटकन, असे नसते लहानासमोर. आता लगेच जानकी आणि ऋषिकेश सयाजीरावच्या पाया पडतात. तेव्हा सयाजीराव म्हणतात, तुम्हाला हवं ते सुख मिळू दे. तर आता सयाजीराव लगेच सौमित्रसमोर हात जोडतो आणि म्हणतो, जावई बापू चला निघूया का, आता आमच्या लेकीला घेऊन जातोय, हां पण धूमधडाक्यात तिला तुम्हाला घेऊन यायचं आहे इथे. आता सर्वजण हसू लागतात. मग आता सर्वजण सयाजीराव ऐश्वर्या यांना सोडण्यासाठी बाहेर येतात. आता सर्वजण त्यांना बाय बाय करतात. ऐश्वर्या ही गाडीतून डोकून सौमित्रकडे बघत असते. तर आता इथे सर्वजण गेल्यानंतर रात्री आता ओवी झोपलेली असते. तेव्हा जानकी आता लगेच ऋषिकेशच्या केसांची मालिश करत असताना म्हणत असते, 100 प्रश्न विचारले ओवीने मला, तेव्हा कुठे झोपली. तेव्हा आता ऋषिकेश बोलतो, बरं झालं झोपली, आपल्याला आपला वेळ मिळेल आता. तेव्हा आता जानकी बोलते, गप्प बसा, उगाच आपलं काहीतरी. तेव्हा आता लगेच ऋषिकेश बोलतो, पण जानकी तुला एक गोष्ट खटकली का गं, ती ऐश्वर्या जरा फटकळच वाटली मला. तेव्हा जानकी बोलते, का असं का वाटलं तुम्हाला? तेव्हा लगेच आता ऋषिकेश बोलतो, बघ ना सर्वांसमोर कशी सारंगला ओरडली ती, मला ना तिचा स्वभाव नाही आवडला, असं जर असेल तर कसं जमेल? तेव्हा आता जानकी बोलते, अहो सारंग भाऊजी आपल्या घरातील शेंडीफळ आहे, त्यामुळे त्यांना इतकं वाईट वाटलं नसेल इतकं प्रत्येकाला वाईट वाटलं या सगळ्याचं. आणि हो, सारंग भाऊजी पण त्या दिवशी म्हणाले ना ती वहिनी खूप डेंजर आहे, मग तिलाही सारंग भाऊजींचा स्वभाव माहिती नाही आणि त्या भाऊजींनाही तिचा स्वभाव माहिती नाही. जेव्हा ती या घरात येईल ना तेव्हा बघा कशी आपले संस्काराने ती एकदम रमून जाईल. कसं आहे ना, आपल्याला तिचं सगळं माहिती आहे, ती एकूण एक मुलगी लाडकी असेल, थोडी हट्टी असेलच ना. मग बघा या घरात आल्यानंतर ती आपला स्वभाव कसा बदलते, ती सगळ्यामध्ये विरघळून जाईल ती. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, असंच हो, नाही तर खूप अवघड आहे. तेव्हा जानकी बोलते, उगाच कुठलंही टेन्शन घेऊ नका बरं तुम्ही. तर इथे आता दुसऱ्या दिवशी ऐश्वर्या मस्त तयार झालेली असते. ती आता मेकअप करत असतानाच कावेरी तिथे येते आणि म्हणते, ऐश्वर्या कुठे बाहेर चालली आहेस का तू? तेव्हा ऐश्वर्या बोलते, बाहेर नाही गं, सौमित्राच्या घरी. आता मात्र तिने खूपच हाफ असा ड्रेस घातलेला असतो. तेव्हा आता लगेच तिची आई बोलते, अगं ऐश्वर्या असा ड्रेस घालून तू त्यांच्या घरी जाणार आहे? अगं रणदेवांची सून आहे तू आता. लगेच ऐश्वर्या बोलते, आई गप्प बैस बरं, मी अशीच जाणार आहे हा. तेव्हा कावेरी म्हणते, थांब थांब. मग लगेच ती आता कपाटातून एक साडी काढते आणि ऐश्वर्याला आणून देते. त्यावेळेस ऐश्वर्या बोलते, ए मॉम, मी असली साडी घालून जाऊ शक्य नाही आहे. तेव्हा कावेरी बोलते, अगं ती जानकी बघितली ना, त्यांची मोठी सून किती मस्त साडी घालून असते, तू पण तिच्यासारखीच राहत जा. आता मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो. ती जोरात तिच्या आईच्या अंगावरती ती साडी फेकते आणि म्हणते, गप्प बैस आणि त्या जानकीचं नाव माझ्यासमोर काढू नको हं. तिचा मला असा राग येतो ना, काय सारखी सारखी गोड गोड बोलत असते आणि मीच खूप ग्रेट असे सर्वांना दाखवत असते. पण आई तुला सांगते, ती समोर आली ना असं वाटतं तिचं तोंडच फोडावं, मला खूप राग येतो तिचा. आता कावेरी बोलते, अगं असं काय बोलतेस तू, ती माणसं किती चांगली आहेत तुला माहिती नाही का? तुझं कसं होणार आहे त्या घरात, तुला आयुष्यभर राहायचं आहे त्या घरात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मी कुठे आयुष्यभर राहणार नाही आहे त्या घरात, मी आधी जाऊन बघणार आहे त्या घरात, मला ती माणसं कशी वाटली काय वाटली, जर मला तिथलं काही पटलं नाही ना डायरेक्ट सौमित्राला घेऊन मी दुसरीकडे राहायला जाणार आहे. आता मात्र ऐश्वर्या असं म्हणून बाहेर जाते. तेव्हा कावेरी म्हणते, अरे बापरे, कसं होणार ह्या मुलीचं, एकतर एवढं चांगलं घर मिळालं आहे तिला, एवढी चांगली माणसं मिळाली, त्यात ऐश्वर्याचं हे असलं वागणं अवघड आहे देवा, कसं होईल. आता मात्र कावेरी ऐश्वर्याच्या या वागण्यावरती खूपच घाबरून गेलेली असते. तर इथे आता देवीचा कौल घेण्यासाठी बरीचशी लोक लग्नाचे पत्रिका वगैरे सगळं काही घेऊन येत असतात. आता त्याच वेळेस ऋषिकेश आणि जानकी ही सगळा लग्नाचा कौल देवीला देण्यासाठी आलेले असतात. देवीची ओटी भरण्यासाठी ते सर्व सामान घेऊन येतात. त्याच वेळेस आता लगेच जानकी आणि ऋषिकेश पूजा करून गुरुजींना कौल लावण्यास सांगतात. आता मात्र गुरुजी लगेच देवी आईला कौल लावतात, पण मात्र देवी आईने कौल दिलेलाच नसतो. उजव्या बाजूचा कौल पडणार असतो, पण मात्र यावेळेस डाव्या बाजूचा कौल पडतो. आता मात्र जानकी आणि ऋषिकेश दोघेही घाबरून जातात, कारण देवी आईने तर कौल दिलाच नाही, म्हणजे हे लग्न होईल की नाही. आता मात्र जानकी आणि ऋषिकेशला याचे खूप टेन्शन आलेले असते. तर इथे आता घरी मोठी आजीने आपल्या दोनही नोकरांना पाय चेपवण्यास सांगितलेले असते. तेवढ्यात आता ऐश्वर्या घरात येते. तेवढ्यात आता ती लगेच मोठी आजीला विचारते की सौमित्र कुठे आहे, मला त्याला भेटायचे. आजी म्हणते, तू इथे ये, माझ्याजवळ बैस, मग माझ्याशी गप्पा मार, मी सांगते सौमित्र कुठे. तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही नाही आजी, मला तुमच्याशी नाही गप्पा मारायच्या, मला सौमित्राला भेटायचं आहे. तेव्हा आता लगेच रामू बोलतो, सौमित्र भाऊजी ना वरतीच आहे, मी सोडू का तुम्हाला? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही, माझं माझं मी जाते, असे म्हणून वरती जाते. त्यावेळेस लगेच आता रामू बोलतो, अरे बापरे, ह्या तर खूप डेंजर आहे, तडक फडक, हो की नाही आजी? तेव्हा आजी म्हणते, हो. आजी मनाशीच म्हणते, आता बघ ही पोरगी घरात कुणाचंही ऐकणार नाही, मग बघ त्या जानकीची कशी जिरवते ते. त्यानंतर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, अवंतिकेने सुसाईड करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता मात्र तिने दरवाजा बंद करून आपल्या हाताची नस कापलेली असते. तिची आई खूपच घाबरलेले असतात. ते जोरदार दिवशी दरवाजा तोडतात. तर इथे अवंतिकेने आता सौमित्राला शेवटचा मेसेज केलेला असतो की यापुढे मी तुला कुठलाही मेसेज करणार नाही, हा माझा शेवटचा मेसेज समज. आता मात्र सौमित्राला समजले असतं की अवंतिकाने सुसाईड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावेळेस आता सौमित्र खूप घाबरून जातो. तेवढ्यात आता जानकी येते आणि म्हणते, काय झालंय सौमित्र भाऊजी? तेव्हा सौमित्र म्हणतो, अवंतिकाने जीव देण्याचा प्रयत्न केला आणि मी जर तिच्याशी लग्न केलं नाही तर ती खरंच जीव देईल, त्यामुळे मला हे लग्न थांबवावं लागेल, मी हे लग्न नाही करू शकत वहिनी. मात्र आता जानकीला खूप मोठे टेन्शन आलेले असते. आता जर हे लग्न मोडलं तर काय होईल याचा विचारही ती करू शकत नाही. त्यामुळे आता सौमित्र या लग्नाला नकार देईल की काय करेल हे लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.